वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी एक मोठी झेप घेण्याची वेळ आली आहे. सर्व काही लिहिलं गेलंय, आता फक्त वेळ बोलणार. श्री स्वामी समर्थ. वृश्चिक राशीच्या जातकांनो सावधान, हा आठवडा तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडवणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, हे केवळ एक सामान्य राशी भविष्य नाही, तर ही तुमच्या नशिबाची एक मोठी मोठी गोष्ट आहे. एक अशी वेळ जिथे तुम्ही मोठी झेप घेण्यासाठी तयार असाल. तुम्ही विचार करत असाल की असं का, तर ज्योतिषशास्त्रात काही असाधारण योग तयार झाले आहेत जे तुम्हाला प्रचंड भाग्यवान बनवत आहेत. तुमच्या चौथ्या घरात शुक्र विराजमान आहे आणि लाभाच्या घरात राहू आहे आणि तिसऱ्या घरात गुरु आहे. या सर्व ग्रहाचा एक अद्भुत संयोग झाला आहे. तुम्ही फक्त पुढेच नाही तर एक मोठी उडी घेणार आहात. पण थांबा, हे गोष्ट लक्षात ठेवा की हे सर्व एवढं सोपं नाही. नशिबाच्या या मोठ्या खेळामागे एक गुप्त रहस्य दडलेलं आहे जे तुम्हाला माहीत आहे का? तुमच्या कुंडलीतील एक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे जिथे मित्राच्या घरात दोन शत्रू बसलेत. केतूचे शत्रू असलेल्या सूर्य आणि बुध, जे एकमेकाचे शत्रू आहेत, मित्र आहेत, पण ते तुमच्या पंचम भावात असल्यामुळे, बुद्धीच्या घरात असल्यामुळे त्याचा अर्थ असा होतो की हे ग्रह तुम्हाला 75% यश देतील आणि त्यासोबतच 25% आव्हान देखील देतील. हा काळ तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी घेऊन येईलच, पण त्यासोबतच काही अडचणीही घेऊन येईल. पण काळजी करू नका, या सगळ्या मात कशी करायची, कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि हा आठवडा तुमच्यासाठी सर्वोत्तम कसा बनवायचा हे आम्ही तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत. त्यामुळे पुढे नक्की काय लिहिलं आहे, काय घडणार आहे जाणून घेण्यासाठी तयार राहा, कारण हा तुमचा खरा प्रवास सुरू होतोय. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुमच्यावर आलेले सर्व संकटांना योग्य मार्ग मिळावा, सर्व संकटे दूर व्हावेत यासाठी मनोभावाने पूर्ण श्रद्धेने कमेंटमध्ये जय हनुमान बली, जय बजरंग बली, संकट मोचन, तू आमच्यावर आलेली सर्व संकटे दूर करा असं लिहा. मग बघा तुमच्यावर आलेली ही सर्व संकटे बजरंग बली 24 तासाच्या आत कसे नष्ट करतील. तर वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झाल्यास शनीची तिसरी दृष्टी तुमच्या कुटुंबावर पडत आहे. शनीची दृष्टी चांगली मानली जात नाही, त्यामुळे कुटुंबावर दृष्टी पडत असताना काय चांगले होईल काहीच नाही. पण तुम्ही हे पण विचार करा की काय वाईट होईल, तर खूप जास्त वाईट होणार नाही. छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराज येईल, काही गोष्टीवरून राग येईल, तर काही कामे उशिरा कराल, तर घरातील मोठे सदस्य जे वडीलधारी मंडळी आहेत ते तुमच्यावरती या आठवड्यात नाराज होऊ शकतात. या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी घडत राहतीलच, पण यात जास्त काळजी करण्यासारखी गोष्ट नाही मित्रांनो, कारण तुम्हाला तुमच्या कुटुंबातील लोकांकडून पाठिंबासुद्धा मिळणार आहे. कधीकधी अशी परिस्थिती निर्माण होते ती या काळात घडेल, जशी घरात कुणाचे तरी एक आगमन होऊ शकतं. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी नवीन ठिकाणी जावं लागू शकतं. अशी परिस्थिती असेल ज्यामुळे तुम्ही खूप समजूतदारपणे काम केले पाहिजे, कारण कधीकधी तुमचे डोके काम करणार नाही, काम काही वेगळे करायला जाल आणि काम दुसरेच दिसेल.
त्यामुळे तुमचं मन विचलित आणि अशांत राहू शकतं. असे यासाठी की तुमचा पंचम भाव जो बुद्धीचा भाव आहे मानला जातो, तिथं केतू तुमचा बुद्धी खराब करत आहे. जिथे बुध आणि सूर्य बसले आहे ते तुम्हाला फायदा देतीलच, पण तुम्ही भ्रमित व्हाल केतूमुळे. जसे की एखाद्या चुकीच्या ठिकाणी तुम्ही जाल आणि नंतर परत येऊन योग्य मार्गावर याल. त्यामुळे या आठवड्यात घाईघाईत कोणतेही निर्णय घेऊ नका. स्वतःच्या मनाने काम करून तुम्ही अडचणीत येऊ शकता, त्यासाठी तुम्ही नक्कीच लक्ष ठेवा. वैवाहिक जीवनाबद्दल आता बोलायचं झाल्यास हा काळ चांगला आहे मित्रांनो. इतका चांगला की तुमच्या वैवाहिक जीवनात एक अनुकूलता, एक प्रेम, एक चांगली भावना दिसून येईल. पण एकच गोष्ट आहे की या काळात तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा घेऊनच तुम्ही काही कामे करा. अहंकाराने कामे करू नका. असे विचार करू नका की मी माझ्या जोडीदारासमोर का झुकावे, मी त्यांचा सल्ला का घेऊ, मी स्वतःच खूप समजूतदार आहे, असा विचार मात्र अजिबात करू नका या आठवड्यात. कारण या सर्व गोष्टी मनातून काढून पुढे गेलात तर खूप चांगले तुम्हाला फायदे मिळतील. हा काळ तुमचा खूप चांगला आहे. खूप जास्त अडचणीची गोष्ट नाही. तुम्ही केवळ अहंकार व रागाने काम कराल तर अडचणीचं कारण मात्र बनेल. त्यामुळे यापासून दूर राहा, सर्व चांगलं होईल. तुमच्या आर्थिक गोष्टीबद्दल बोलायचं झाल्यास या आठवड्यात तुमच्या व्यवसायात मोठी डील होण्याची प्रचंड शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्यातील मेहनतीमुळे आणि योग्य संधीमुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊ शकता हे मात्र नक्की आहे. पण शनीची द्विदास भावातील स्थिती, साडेसातीची उपस्थिती ही गोष्ट लक्षात घेतल्यास जरी पैसे येणार असले तरी ते टिकवणे, त्याचे व्यवस्थापन करणे मात्र ही तुमच्यासाठी खरी परीक्षा असणार आहे. आर्थिक धैर्य मिळवताना संघर्ष अजूनही जाणवेल. आरोग्य, कुटुंबातील अचानक खर्च किंवा एखाद्या मदतीसाठी एखाद्याला तुम्हाला पैसेही द्यावे लागतील, अशा अनपेक्षित खर्चामुळे मनात अस्वस्थता येऊ शकते. लक्षात घ्या मित्रांनो. आणि त्यामुळेच खूप आनंदाने, खूप गर्वाने पैसे खर्च करण्याचा मोह टाळा, कारण शनीच्या प्रभावामुळे धैर्य राहणं कठीण होईल. जी काही मोठी डील मिळेल त्या पैशाचा सुयोग्य वापर करा. बचतीकडे लक्ष द्या प्रामुख्याने, आणि कारण सध्या शनीचा प्रभाव अप्रत्यक्ष मार्गाने खर्च वाढू शकतो. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा कुटुंबीयासाठी खर्च किंवा घरगुती अडचणी अचानक समोर येऊ शकतात, म्हणून प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. अचानक आलेली संपत्ती कधी जसे येते तशी अचानक निघूनही जाऊ शकते, म्हणून प्रत्येक पैशाची किंमत समजून आर्थिक व्यवस्था दडपणाखाली आणू नका, तर ती मजबूत करा. कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे जाणारच आहेत मित्रांनो, हे गृहीत धरून योजना आखा. मेहनतीच्या फळासोबतच शहाणपणा ठेवा. संयम बाळगणे ही काळाची गरज आहे. त्यासोबतच कुटुंबातील आरोग्याकडे लक्ष द्या. प्रत्यक्ष खर्च, कोणावरही अचानक आर्थिक मदत करावी लागली तरी भावनिक होण्याऐवजी शहाणपणाने, दूरदृष्टीने निर्णय घेतल्यास कधीही मोठी अडचण येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मिळालेल्या पैशाचा जो उन्माद करू नका. मोठ्या गुंतवणुकीचा, नवी खरेदीचा मोह टाळा, कारण अचानक घरातल्या कोणाच्या तरी आरोग्यावर खर्च होऊ शकतो या आठवड्यात किंवा ओळखीची माणसं तुमच्याकडे आर्थिक मदत मागू शकतात. अशा परिस्थितीत भावना बाजूला ठेवून थोडं तपासून प्रत्येक खर्चाचा, मदतीचा निर्णय घेणे आवश्यक आहे, लक्षात घ्या. त्यासोबतच वृश्चिक राशीच्या जातकांनो, सध्याच्या ग्रहस्थितीनुसार अनपेक्षित समस्या येऊ शकतात, म्हणून संपूर्ण नोकरी, व्यवसाय, गुंतवणूक, खर्चाचे नियोजन आता अधिक काटेकोरपणाने तुम्हाला करावे लागेल. खर्च करण्याआधी प्रत्येक गोष्टीचा पूर्ण विचार करा. घराच्या आरोग्याच्या बाबतीत अचानक येणाऱ्या अडचणीसाठी काही राखीव रक्कमसुद्धा ठेवा आणि कोणालाही पैसे देताना मात्र त्यांना दिलासा नाही म्हणून तर परिस्थितीचा नीट अंदाज घेऊनच निर्णय घ्या. शेवटी ही वेळ कठीण आहे, पण संधीची देखील आहे. तुमची संयम, बचतीची सवय आणि सावधगिरी ही त्रिसूत्र तुम्ही जर अंगीकारली तर आर्थिक आणि वैयक्तिक अशा दोन्ही आघाड्यावर सुरळीतपणे पुढे जाल तुम्ही. नियतीचा खेळ रोमांचक आहे, पण चुकायचं नाही याची तितकीच गरज आहे, लक्षात घ्या. त्यासोबतच वृश्चिक राशीच्या स्त्रियांसाठी हा आठवडा अनेक पैलूंनी महत्त्वाचा आणि संधी, आव्हानांनी भरलेला असेल. कौटुंबिक जीवनात काही काळजीचा विषय उद्भवू शकतो. घरात कुणाचे तरी आरोग्य बिघडण्याची शक्यता असून त्यामुळे भावनिक तणाव वाढेल. अशावेळी संयम आणि प्रेमळ संवाद महत्त्वाचा ठरतो, ज्यामुळे घरात वातावरण समतोल राखता येईल. वैयक्तिक जीवनात तुमची ऊर्जा, आत्मविश्वास चांगल्या पद्धतीने काम करतील, पण क्षणिक मनस्ताप किंवा तणाव येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ध्यान, योग आणि आवडते छंद यातून मानसिक धैर्य कायम ठेवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबतीत सुद्धा व्यवसाय आणि नोकरीत चांगली संधी येईल, पण शनीच्या साडेसातीमुळे अनपेक्षित खर्च वाढतील आणि त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. पैशाचे काटेकोर नियोजन तुमच्या आर्थिक धैर्यासाठी अनिवार्य ठरेल. कुणालाही मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केल्यास गैरसोय होऊ शकते, त्यामुळे सावधगिरी बाळगा. भावनिक बाबतीत सुद्धा या आठवड्यात तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवून धैर्याने, समजुतीने परिस्थिती हाताळावी लागेल. तुमची सहनशक्ती, धैर्य या काळात तुमच्या यशाचे प्रमुख स्तंभ ठरतील. शेवटी संयम आणि शहाणपणा न घेतलेले कोणतेही निर्णय तुम्हाला विविध अडचणीवर मात करून प्रगतीच्या दिशेने घेऊन जातील. या काळात तुम्हाला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की या काळात जे कलाकार आहेत त्यांचं भाग्य चमकणार आहे, ज्यांना नशिबाची साथसुद्धा मिळेल. कारण या काळात कलाकारांना कुठून ना कुठून मोठे काम, मोठे कार्यक्रम मिळू शकतात आणि पैसे कमवण्याचे नवीन मार्गसुद्धा मिळू शकतात. तुम्ही खूप मोठी झेप घ्यालच, हा काळ तुमचा आहे मित्रांनो, त्यामुळे खूपच चांगला काळ आहे. जे लोक खूप दिवसापासून राजकीय क्षेत्रात सुद्धा संघर्ष करत आहे त्यांच्यासाठी हा काळ खूप मोठा परिणाम देईल. या काळात तुम्हाला कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, पण विचार करूनच चालायचा आहे. तुम्हाला अनेक प्रकारचे लोभ दाखवले जातील, पण या काळात थोडे सतर्क राहा. स्वतःच्या समजुतीने काम करा, स्वतःला पारखी बनवा, नाहीतर तुम्हाला लुटणारे लोक लुटून जातील. तुम्ही अशा संकटात सापडाल की त्यातून बाहेर पडणं तुमच्यासाठी कठीण जाईल. त्यामुळे थोडा समजूतदारपणा दाखवा. बाकी हा आठवडा तुमच्यासाठी ठीकठाक आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, सध्या शनीची साडेसाती सुरू असल्यामुळे अनेक संकट आणि नकारात्मक शक्ती प्रभावी आहे. शनीचा प्रचंड दबाव, आर्थिक अडचणी, मानसिक तणाव, घरगुती समस्या, आरोग्यविषयक चिंता वाढू शकतो. पण अशा अवस्थेमध्ये आवेग प्रवृत्ती वाढू शकते, चुकीचे निर्णय घेऊ शकता तुम्ही, मनोबल कमी होऊ शकते. त्यामुळे आर्थिक खर्च वाढणे, घरात कलह, मानसिक तणाव हे संकट अधिक तीव्र होऊ शकतात. त्यासाठी मी तुम्हाला दोन उपाय सांगतो, ते आवर्जून करा. पहिला आहे शनिपूजा मंत्र जप. शनिदेवताची नियमित पूजा करणे. ओम ह हंस ह शनीश्वराय नमः या मंत्राचा तुम्ही जप करणं अत्यंत तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. त्यामुळे शनीच्या तीव्र परिणामात सौम्यता येईल, संकट कमी होतील आणि मानसिक धैर्यसुद्धा वाढेल. शनिदेवाला कडधान्य, तीळ, कळीची पूजन करणे फायद्याचं ठरेल. त्यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभावसुद्धा कमी होईल आणि तो सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात, तुमच्या शरीरात वाढेल. दुसरं म्हणजे जर आपण नियमितपणे गरजूंना अन्न, तीळ व वस्त्रदान करून जर शनीच्या दुष्परिणामापासून मुक्ती मिळवली, मुख्यतः शनी पक्षाच्या शनिवारी दान केल्यास अत्यंत फलदायी ठरते. तसेच रोज हनुमान चालिसाचे वाचन केल्याने मानसिक जो तणाव आहे तो कमी होतो, शक्ती प्राप्त होते आणि शनीच्या नकारात्मक परिणामापासून सुद्धा मुक्ती मिळते. हे दोन्ही उपायावर नियमितपणे ध्यान दिल्यास आर्थिक, भावनिक, मानसिक संकटांना सामोरे जाणं तुमच्यासाठी सुलभ होईलच आणि जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. संयम आणि सातत्य या काळात महत्त्वाची भूमिका बजावणार. या क्षणापासून तुमच्या जीवनात एक नवीन पर्व सुरू होतंय. महादेव आणि शनिदेवाच्या कृपेने ज्या व्यक्तीने तुमचं नशीब बांधलं गेलंय त्यांचे कर्म आता त्यांच्यावरच उलटणार देखील आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या वास्तविक सामर्थ्याची जाणीव करून देण्यासाठी बनवला आहे. आता उठा, दीप प्रज्वलित करा आणि तुमच्या नशिबावर आलेले प्रत्येक काळोख दूर करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय भोलेनाथ, जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि सकारात्मक आणि अचूक भविष्यवाणीसाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.